माझ्याकडे कौशल्य विकास, उद्योजकता आणि अल्पसंख्याक विभागाची जबाबदारी आहे. निश्चित रूपाने दोन्ही खाते महत्त्वाचे आहे आणि या राज्यातले अल्पसंख्याक, तो मुस्लिम असेल, शीख असेल, ख्रिस्ती असेल, पारसी असेल, जैन असेल किंवा बौद्ध असेल, त्यांना कुठेतरी या राज्यामध्ये न्याय मिळेल, त्यांच्यासाठी नवीन नवीन कार्यक्रम तयार करण्याची जबाबदारी माझ्याकडे आहे. त्याचबरोबर हे स्किल डेव्हलपमेंट म्हणजे तरुणाई जी आहे त्याला कुठेतरी बेरोजगारीचा मोठा संकट असताना स्किल डेव्हलपमेंट, उद्योजकता याच्या माध्यमातून नवीन संधी कसं निर्माण करता येईल, त्यांना रोजगार, स्वयंरोजगार कसा निर्माण करून देता येईल, त्या बाबतीतली मोठी जबाबदारी आहे. म्हणजे शेतकरी आणि तरुण वर्ग हे संकट राज्यात आहे बेरोजगारीचा, पण त्याला तोंड देण्याची जबाबदारी म्हणजे एक मोठा चॅलेंज आहे. त्याच्यातून नवीन काही संकल्पना आणता येईल काय, काही नवीन करता येईल काय, आता उद्यापासून आढावा घेऊ, मग नवीन काहीतरी याच्यात करून तरुणांना न्याय मिळेल या बाबतीत आपण उपाययोजना करून त्यासाठी कामाला लागू.
सर, मंत्रिमंडळ विस्तार असो किंवा खातेवाटप असो, या संपूर्ण प्रक्रियेमध्ये नाराजीचे सूर उमटले आहेत आणि महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी आलबेल नाही अशीही चर्चा देखील येत होती. मात्र महिन्याच्या सुरुवातीलाच, म्हणजे एक महिना पण झालेला आहे आता जस्ट, आणि अशा वेळेस अशा पद्धतीची चर्चा सुरू होते किंवा बाहेर येत आहेत एकमेकांमधले क्लेश, तर या पुढचा जो कालावधी असणार आहे 5 वर्षाचा, त्याच्यामध्ये याच्यावर काही परिणाम होऊ शकतो का?
वेगळे विचारधारेची लोक एकसंघ आलेली आहे. शिवसेना, NCP, Congress एकसंघ कधी राहिली नाही या राज्यामध्ये, हे गोष्ट खरी आहे. पण एकसंघ आल्यानंतर थोडा वेळ लागते ॲडजस्ट व्हायला. आता खाते वाटप झाल्यानंतर म्हणजे सगळं काही ठरलेलं आहे आणि यापुढे हे जे अनुभवी मंत्री या मंत्रिमंडळात आहे किंवा नवीन चेहऱ्याला पण संधी देण्यात आलेली आहे, नवीन लोकांची नवीन संकल्पना, अनुभव ह्याचा मेल झाल्यानंतर निश्चित रूपाने या राज्यामध्ये एक नवीन नवीन दिशा तयार करून हा मंत्रिमंडळ काम करेल. महाराष्ट्राच्या जनतेला पण त्याचा अनुभव येणाऱ्या काळामध्ये मिळणार आहे.
सर, धन्यवाद TV9शी बातचीत केल्याबद्दल.
हो, धन्यवाद.
पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन. हे होते Nawab Malik, ज्यांच्याकडे अल्पसंख्याक विकास हे मंत्रिमंडळ देण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट खडकसह संदेश शिर्के, TV9 Marathi, Mumbai.